Bharat Ratna Bodhisattva doctor Babasaheb Ambedkar यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतील दादर चैत्यभूमी परिसरामध्ये महानगरपालिकेकडून त्यांच्या दुर्मिळ चित्रांची प्रदर्शनी लावण्यात आलेली आहे. ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय की कशा पद्धतीनं ही प्रदर्शनी जी आहे तिचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महानगरपालिकेकडून छायाचित्र प्रदर्शन आणि कॉफी टेबल बुक विक्री केंद्राचं स्टॉल या ठिकाणी सध्या लावण्यात आले, जे आकर्षणाचं केंद्र ठरतंय. आणि यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन प्रवासासहित त्यांचा जो शैक्षणिक प्रवास आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळतोय आणि बाबासाहेबांच्या असंख्य लाखो करोडो अनुयायींपर्यंत हा पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. दीपस्तंभ या मथळ्याखाली जनसंपर्क विभागाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शैक्षणिक प्रवासाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यांना मिळालेली स्कॉलरशिप, शासकीय योजना, विविध विद्यापीठांची संकेतस्थळं आणि बार्टीच्या योजनांची माहितीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यासोबतच लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पदवी घेतलेला फोटो, त्यासोबतच कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये ते शिक्षण घेत असलेला फोटो आणि त्यांची जी मार्कशीट आहे तीसुद्धा आपल्याला या ठिकाणी कोलंबिया युनिव्हर्सिटीची जी मार्कशीट आहे तीसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. आणि अत्यंत दुर्मिळ असे जे फोटो आहेत ते या ठिकाणी आपण पाहतोय की लावण्यात आलेले आहेत आणि या दुर्मिळ फोटोंची जी प्रदर्शनी आहे ती पाहण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी होते. आपण पाहतोय बघा, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत महाविद्यालयीन शिक्षण जिथे घेतले त्या मुंबईच्या एल्फिन्स्टन महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेह संमेलनाला म्हणजे दिनांक 16 डिसेंबर 1952 रोजी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. त्यासोबतच त्यांनी जेव्हा विद्यापीठात समारंभात वॅलेस स्टीव्हन्स यांच्यासह उपाधी स्वीकारताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यांची मार्कशीट आपल्याला दिसते. 5 जून 1952 रोजी न्यूयॉर्क इथल्या कोलंबिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डॉक्टर ऑफ लॉज म्हणजे LLD ही मानद पदवी बहाल केलेली. त्याचे जे फोटो आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासोबतच मसुदा समिती आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं सिद्धार्थ महाविद्यालय सुरुवातीला मुंबईतील मरीन लाईन्स होते, त्या ठिकाणी जे मान्यवर आहेत त्यांच्यासोबतचे फोटो आहेत. कायदेमंत्री ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर होते त्यांनी स्वतः मांडलेल्या हिंदू कोड बिलवर चर्चा करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि त्यासोबतच इतर जे दुर्मिळ फोटो आहेत त्यांची सुद्धा प्रदर्शनी जी आहे ती आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी दिसते. एकंदरीतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो जीवन प्रवास आहे आणि शैक्षणिक प्रवास आहे तो दाखवण्याचा कुठेतरी हा प्रयत्न आहे, जो लाखो करोडो लोकांपर्यंत पोहोचावा आणि त्यांचं अनुकरण प्रत्येकानं करावं या अपेक्षेतून ही चित्र प्रदर्शनी सुरू करण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन सिद्धेश नाईकसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.